जय हिंद. आज अमृतमहोत्सवी स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने sonaiमध्ये मोठ्या जल्लोषात आणि हर्ष उल्हास वातावरणामध्ये हा सोहळा अतिशय उत्साहात संपन्न झाला. सर्व शाळा, महाविद्यालय, शासकीय कार्यालये, त्याचप्रमाणे सहकारी संस्था या सर्वांनी हा सोहळा अतिशय दिमाखदार आणि आनंदात साजरा केलेला आहे. पावसाची थो थोडीशी रिमझिम सुरू असतानाही कुठेच जल्लोषात कुणीच कमी पडले नाही. या अतिशय चांगल्या वातावरणामध्ये आज सर्व सेवाभावी संस्थेने आणि विद्यालयाने हा सोहळा अतिशय छान आणि उल्हासात साजरा केला. सर्व मिरवणुका, सांस्कृतिक कार्यक्रम, याशिवाय वि वृक्षारोपण असे विविध उपक्रम या निमित्ताने वेगवेगळ्या संस्थेने आणि विद्यालयाने राबवलेले आहेत.
अपनी मंजिल पर खतरों से हंस के खेलना, इतनी तो हमें हिम्मत है।
Can you tell me what is independence? The meaning of independence only.
त्याचा अमृत महोत्सव साजरा केला जात आहे. तर आता आपल्यासोबत एक पत्रकार सर आहे, आपण त्यांना काही प्रश्न विचारूया. सर, माझं नाव श्रेयन जोशी, स्मार्ट किड्स अकॅडमी या शाळेतून आलेलो आहोत. मी इयत्ता आठवीमध्ये शिकतो. तुमचं नाव?
vinayak darandale. sonaiमधील स्मार्ट किड्स विद्यालय आहे. त्या विद्यालयामध्ये मुळा सहकारी साखर कारखान्याचे उपाध्यक्ष कडुबाळ कर्डिले आणि नगरच्या सेवाप्रीत फाउंडेशन जागृतीच्या अध्यक्षा जागृती ओबेराय यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले आणि त्यानंतर सांस्कृतिक कार्यक्रम झाले. त्यानंतर किड्स किंगडम अकॅडमी या विद्यालयामध्ये सहाय्यक पोलीस निरीक्षक माणिक चौधरी आणि शनी शिंगणापूरचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रामचंद्र करपे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि त्यानंतर बक्षीस वितरणाचे बक्षीस वितरण, त्याशिवाय सांस्कृतिक कार्यक्रम आणि वेगवेगळे उपक्रम राबवण्यात आले. sonai येथील मुळा एज्युकेशन संस्थेच्या यश अकॅडमी येथे राजेंद्र गडाख आणि पत्रकार विनायक दरंदले यांच्या हस्ते ध्वजारोहण होऊन त्यानंतर प्राचार्य वैभव आढाव यांच्या मार्गदर्शनाखाली बसवण्यात आलेले विविध सा सांस्कृतिक कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झाले. याशिवाय शनेश्वर विद्या मंदिर आणि तैसेब कन्या विद्या मंदिर येथे बी पी सोनवणे हे उपमुख्याध्यापक आहेत, त्यांच्याच हस्ते ध्वजारोहण झाले आणि विविध कार्यक्रम या निमित्ताने विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी साजरे केले. याशिवाय सुजाता इंटरनॅशनल या स्कूलमध्ये सेवानिवृत्त सैनिक भारत कोकाटे आणि संजय भोगे यांच्या हस्ते ध्वजारोहण आणि विविध कार्यक्रम या निमित्ताने संपन्न झाले.
याशिवाय मुळा पब्लिक स्कूल येथे माजी सैनिक पोपट साठे व सहसचिव डॉक्टर विनायक देशमुख यांच्या हस्ते ध्वजारोहण झाले आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम आणि वेगवेगळे स्पर्धात्मक कार्यक्रम त्या ठिकाणी घेण्यात आलेले आहेत. मुळा सहकारी साखर कारखाना विद्यालय येथे स्कूल कमिटीचे सदस्य भाऊसाहेब गडाख यांच्या हस्ते बक्षीस वितरण, ध्वजारोहण कार्यक्रम झाला आणि मुळा एज्युकेशन संस्थेचे उपाध्यक्ष उदयन गडाख व मुळा सहकारी साखर कारखान्याचे अध्यक्ष नानासाहेब तुवर यांच्या हस्ते वर्षभरातील विविध स्पर्धेत गुणवंत ठरलेल्या विद्यार्थ्यांना बक्षिसाचे वाटप करण्यात आले. याशिवाय आदर्श विद्या मंदिर या शाळेने आज सोनईमधून भव्य दिव्य अशी मोठ्या प्रमाणात रॅली काढलेली होती. यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे चित्ररथ, याशिवाय सैनिक, विविध कला या निमित्ताने सा साजऱ्या करण्यात आल्या. संपूर्ण sonai गावातून या मिरवणुकीचे ग्रामस्थांनी मोठ्या प्रमाणात स्वागत केले. विनायक दरंदले, दैनिक सकाळ बातमीदार, sonai. जय हिंद.